मराठी चित्रपटांमध्ये 70व्या दशकाच्या उत्तरार्धापासून ते 80च्या मध्यापर्यंत आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांच्या, विशेषतः तरुणींच्या मनावरती अधिराज्य गाजविणारे त्या काळचे हँडसम हंक, हरहुन्नरी कलावंत म्हणजेच दिल खुलास अभिनेते रवींद्र महाजनी. टॅक्सी चालक ते सुप्रसिद्ध कलाकार पर्यंतचा या दिग्गज अभिनेत्याच्या प्रवासाविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत आर्य मांजरेकर. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. रवींद्र महाजनी हे मूळचे बेळगावचे. रवींद्र 2 वर्षांचे असताना वडिलांनी नोकरीसाठी मुंबईला मुक्काम हलवला. रवींद्र महाजनी यांचे वडील हनुमंत रामचंद्र महाजनी हे स्वातंत्र्य सैनिक आणि पत्रकारही होते. एका नामवंत वर्तमानपत्राचे ते संपादक होते. हनुमंत महाजनी यांचा मुलगा रवींद्र महाजनी यांना शाळेत असल्यापासूनच अभिनयाची अतिशय आवड होती. पुढे जाऊन नाटकात, चित्रपटात काम करायचं हे त्यांनी आधीच ठरवून टाकलं होतं. शाळेतही ते स्नेहसंमेलनात अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत होते. इंटर सायन्सच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यावरती निराश झालेल्या रवींद्र यांना वडिलांनी पदवी शिक्षण पूर्ण करण्याचा सल्ला दिला. मग रवींद्र यांनी खालसा महाविद्यालयामध्ये BA साठी प्रवेश घेतला. त्यावेळी त्यांच्या महाविद्यालयात रॉबिन भट, रमेश तलवार, अवतार गिल, शेखर कपूर अशी मंडळी देखील होती. या सगळ्यांनाच अभिनयाची आणि चित्रपटांची अत्यंत आवड असल्याने शिक्षण पूर्ण करून चित्रपटातच जायचे असे सगळ्यांनी तेव्हाच ठरवून टाकले होते. त्यावेळी ते वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नाटक सादर करायचे. अशोक मेहताही त्यांच्यासोबत असायचे. चित्रपटात गेल्यावरती काय काय करायचं इथवर त्यांच्या सगळ्या गोष्टी तेव्हाच ठरल्या होत्या. शेखर कपूर यांना दिग्दर्शनाची आवड होती. रमेश तलवार, अवतार गिल यांच्यासोबत रवींद्र महाजनींना अभिनयाची आवड होती. रॉबिन भट यांना लेखनाची आवड होती, तर अशोक मेहता यांना कॅमेरामॅन व्हायचे होते. आपापल्या आवडीप्रमाणे सगळे त्या त्या क्षेत्रात स्थिरावले आणि यशस्वी देखील झाले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर रवींद्र महाजनी यांनी चित्रपटसृष्टीत नशीब आजमावण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले. हनुमंत महाजनी यांच्या निधनानंतर आर्थिक जबाबदारी ही गिरीश महाजनी यांच्या खांद्यावरती आली. त्यामुळे कमाई करणं हे आवश्यक होतंच, म्हणून काही काळ त्यांनी छोटी मोठी कामे केली. त्यांच्या सुरुवातीला चित्रपटांसाठी ऑडिशन देत काही वेळ टॅक्सी सुद्धा चालवली. संपादकाचा मुलगा टॅक्सी चालवतो म्हणून नातेवाईकांकडून बरीच टीकाही सहन करावी लागली. पण रवींद्र महाजनी यांना त्यांचे ध्येय माहिती होते. प्रत्येक माणसावरती अवलंबून असतं. टीका मनाला लावून स्वतःचं दुःख कुरवाळत बसायचं अथवा त्या प्रसंगातून मन बळकट करून समस्यांना तोंड द्यायचं. मधुसूदन कालेलकर यांच्या जाणता अजाणता या नाटकातून महाजनींना खऱ्या अर्थाने पहिली संधी मिळाली. महाजनींनी साकारलेल्या त्यातली मुख्य भूमिका ही प्रचंड गाजली होती. त्यानंतर कालेलकरांनी खास महाजनी यांच्यासाठी तो राजहंस एक हे नाटक लिहिले होते.
शांताराम बापूंनी या नाटकाचा प्रयोग पाहिला आणि रवींद्र महाजनींना झुंज या चित्रपटात मुख्य भूमिका साकारशील का अशी विचारणा केली होती. रवींद्र महाजनी यांच्यासाठी चालून आलेली ही सर्वात मोठी संधी होती. 1974 साली आलेला झुंज चित्रपट खूप गाजला आणि त्यानंतर रवींद्र महाजनी नावाचा नवा सितारा मराठी चित्रपटसृष्टीला लाभला. या चित्रपटाने त्यांच्या 9 वर्षाचा संघर्ष संपवला होता. झुंज चित्रपटाने रौप्य महोत्सवी यश मिळवले होते. या घवघवीत यशानंतर अभिनेते रवींद्र महाजनींकडे मराठी चित्रपट निर्मात्यांची रांगच लागली. त्यानंतर आराम हराम आहे, लक्ष्मी, लक्ष्मीची पावलं, देवता असे अनेक यशस्वी चित्रपट महाजनींनी आपल्या नावावरती केले. गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार असे विनोदी ढंगाचे हलके फुलके चित्रपटही त्यांनी केले आणि त्यातही त्यांना यश मिळाले. रवींद्र महाजनीसारखा सितारा मिळाल्यानंतर मराठी निर्मात्यांनी त्यांच्या शहरी रूपाला शोभून दिसतील अशा कथा लिहायला सुरुवात केली. महाजनी हे केवळ त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे आणि दिसण्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीतील विनोद खन्ना म्हणून ओळखले जाऊ लागले. विनोद खन्ना यांच्याशी साम्य असल्यामुळे दिग्दर्शक एन चंद्रा यांना 1986 साली प्रदर्शित झालेल्या अंकुश चित्रपटात त्यांनी काम करावे अशी त्यांची इच्छा होती, परंतु महाजनी यांनी ही ऑफर नाकारली. अरुण यांच्या आकस्मिक निधनानंतर महाजनींनी त्यांच्या बेलभंडार, अपराध मीच केला या नाटकांचे अनेक प्रयोग केले. सन 1990 नंतर महाजनी यांनी चरित्र भूमिकांकडे वळायचे ठरवले. रवींद्र महाजनी यांनी काही मालिकांमध्ये देखील काम केले. त्याचप्रमाणे सत्तेसाठी काहीही या चित्रपटाच्या माध्यमातून त्यांनी निर्मितीच्या आणि दिग्दर्शनाच्या क्षेत्रात प्रवेश केला. कलाकाराच्या अंगी सगळेच गुण असले पाहिजेत असे रवींद्र महाजनी यांचे विचार होते. त्यासाठीच त्यांचे प्रयत्न सुरू असायचे. याच विचारांमुळे ते चित्रपटसृष्टीत वेगळे ठरायचे. रवींद्र महाजनी यांची रंजना, उषा नाईक, आशा काळे यांच्यासोबतचे अनेक चित्रपटात जोडी जमली. मुंबईचा फौजदार, हळदी कुंकू, दुनिया करी सलाम, गोंधळात गोंधळ या चित्रपटात त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. रवींद्र महाजनी यांचा मुलगा गश्मीर महाजनी याने देखील चित्रपटसृष्टीत पदार्पण केले असून तो सुद्धा वडिलांच्या पाऊल वाटेवरती यशस्वीपणे पुढे जातोय. देऊळ बंद या चित्रपटामध्ये या बाप लेकांनी सोबत अभिनय केलाय. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीला मनापासून सलाम. तुम्हाला या अभिनेत्याची माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.